नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे
आज दिनांक 23 ऑगस्ट 2025. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार लातूर येथील सौद्यातील भाव, लातूर मार्केट यार्डमधील सौद्यातील भाव. मित्रांनो, तूर आवक 811 क्विंटलची या ठिकाणी 6611 रुपये क्विंटल. त्यानंतर तूर पिंक लाल 6400 ते 6600 रुपये क्विंटल. पांढरी तूर 6300 ते 6672 रुपये क्विंटल. त्यानंतर चना जॉकी एखादी स्टॉप 6011 रुपये क्विंटल. त्यानंतर मिल चना 5800 ते 5950 रुपये क्विंटल. चमकी नवीन मूग 8000 ते 9100 रुपये क्विंटल. हॅविस्टार मूग 5500 ते 7200 रुपये क्विंटल. सोयाबीन 4000 ते 4630 रुपये क्विंटल. KDS soybean 4200 ते 4670 रुपये क्विंटल. उडीद मीडियम 5000 ते 7000 रुपये क्विंटल. ज्वारी 2000 ते 3000 रुपये क्विंटल. त्यानंतर करडई 6000 ते 9100 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.